ताज्या बातम्या आणि जाहिरातींसाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान, सक्षम स्त्री, सक्षम कुटुंब, सक्षम समाज. सन मराठी टीव्ही चॅनलवरील प्रोग्राम सोहळा सख्यांचा या कार्यक्रमाचं शूटिंग नाशिक येथील डीजीपी नगर एक येथे संपन्न झाले. या कार्यक्रमाचे एपिसोड आणि प्रोग्राम सन मराठी टीव्ही चॅनलवर दिसणार आहे. सन टीव्ही या कार्यक्रमात सहभागासाठी डीजीपी नगर तसेच परिसरातील प्रचंड गर्दीनं महिलांनी हसत खेळत, डान्स करत, उखाणे, मजा मस्ती अशा विविध बक्षीस जिंकत प्रोग्राम एन्जॉय केला. या कार्यक्रमाचे सोहळा सख्यांचा नात्यांचा प्रमुख मुख्य आकर्षण प्रोग्रॅमचे अँकर अभिनेता आशिष पवार हे होते. आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या वतीनं अभिनेता आशिष पवार यांचा आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान अध्यक्षा संध्याताई कुलकर्णी यांनी सत्कार केला. सन मराठी टीव्ही चॅनल प्रोग्राम सोहळा सख्यांचा कार्यक्रमासाठी पूर्ण टीमचा आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या वतीनं स्वागत आणि आभार मानले.
डी जी पी नगरमध्ये आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठान यांनी हा जो सोहळा सगळ्या सख्यांचा इथे भरवला आहे, त्यासाठी मी त्यांचे खरंच खूप मनापासून आभार मानतो. आणि खूप छान पद्धतीने नियोजन आणि आयोजन त्यांनी केलेले आहे. आणि ज्या काही सगळ्या सख्यांचा, ज्या सगळ्या महिलांचा, माझ्या तायांचा जो काय उत्स्फूर्त प्रतिसाद आणि इतक्या संख्येने तुम्ही सगळे इथे आलेले आहेत, हा जो हाऊसफुल कार्यक्रम इथे झालेला आहे, त्याच्यामुळे मी सगळ्यांचं खरं तर मी स्वागत करतो, कौतुक करतो, आभारही मानतो. आणि छान वाटतंय तुम्ही सगळ्याजणी इथे आलेले आहेत. तर तुम्हाला हा कार्यक्रम आवडला तर तुम्हीच ह्याची पब्लिसिटी तुम्ही करा, तुमच्या तुमच्या अजून मैत्रिणींना सांगा. आणि पुन्हा आम्ही नाशिकमध्ये येणार आहोत सोळा सख्यांचा हा कार्यक्रम घेऊन, तेव्हा ह्याच्यापेक्षा जास्त संख्येने पुन्हा तुम्ही यायचे. आणि मी आयोजकांचे खरंच खूप मनापासून आभार मानतो की खूप छान पद्धतीने तुम्ही याचं आयोजन केलेलं आहे आणि सगळ्यांना हा कार्यक्रम नक्की आवडेल याची मी खात्री देतो. तेव्हा thank you so much.
सर्व सख्यांनी पारंपरिक वेशभूषेत साडी, नऊवारी साडी, चंद्रकोर, टिकली अशा सर्व ड्रेसकोडमध्ये महिलांनी कार्यक्रमात सहभाग दर्शविला. गुरुवारी सहा फेब्रुवारीला दुपारी एक ते सहा आहे. वंदे मातरम हॉल, के के वाघ स्कूल शेजारी, रविशंकर मार्ग, डीजीपी नगर एक, नाशिक येथे करण्यात आला. मुख्य संयोजक सौ संध्याताई कुलकर्णी, अध्यक्षा आदिशक्ती स्त्री प्रतिष्ठानच्या सर्व सदस्य महिलांनी काम बघितले. तसेच माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी, वैभवदादा कुलकर्णी हे मुख्य संयोजक होते.
आज डी जी पी नगर एक इथे सन मराठी प्रस्तुत सोहळा सख्यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. आदिशक्ती श्री प्रतिष्ठान आणि माजी महापौर सतीश नाना कुलकर्णी यांच्यातर्फे हा कार्यक्रम इथे आज आयोजित करण्यात आलेला आहे. मोठ्या संख्येने आज महिला इथे उपस्थित आहे. अतिशय सुंदर असा पारंपरिक वेशभूषा करून महिला इथे उपस्थित झालेल्या आहे आणि त्या कार्यक्रमाचा आनंद सगळ्याजणी घेत आहेत. सगळ्यात महत्त्वाचा ह्या कार्यक्रमाचं वैशिष्ट्य म्हणजे माहेरवाशीण हा जे कार्यक्रम आहे तो अतिशय कौतुकास्पद असा आहे. बऱ्याचशा महिला कोणत्या ना कोणत्या कारणाने आपल्या माहेरशी दुरावलेल्या असतात आणि तो दुरावा दूर करून त्यांना त्यांच्या माहेरशी अटॅचमेंट निर्माण करण्यासाठी, तो मेसेज देण्यासाठी, त्यांचं मन मोकळं करण्यासाठी सन मराठीचा हा प्रयत्न अतिशय कौतुकास्पद आहे. त्यामुळे आदिशक्ती श्री प्रतिष्ठान ही संस्था जी आहे महिलांचं सक्षमीकरणासाठी काम करताना महिलांची नाती जोपासली गेली पाहिजे याच्यावरही भर देते आहे. त्यामुळे आजचा हा कार्यक्रम आदिशक्ती श्री प्रतिष्ठानने इथे आयोजित केलेला आहे आणि परिसरातील महिलांचे मी मनपूर्वक धन्यवाद मानते की त्यांनी अतिशय मोठ्या संख्येने इथे उपस्थिती दर्शवलेली आहे. धन्यवाद.